नमस्कार. समोर ऐरोली. कुठे गायब झाले हो? नमस्कार प्रभाकर भाऊ. चला, मासे मारायला आलेलो. कोणते मासे पाहिजे सांगा. हा वाशीचा जुना खाडी पूल. ह्या सगळ्या होड्या आणि समोर दिसतोय तो रेल्वेचा. नमस्कार, नमस्कार प्रभाकर भाऊ. बरेच दिवस इकडे येऊन लाईव्ह घेल बोलत होतो, पण काय योग जुळून येत नव्हता. आता ऍक्च्युली ह्या ब्रिज वरती जायचं होतं, पण इकडे काय परमिशन देत नाही जायला. हे सगळे वाशी गावातले होड्या. राम राम, राम राम. समोर ऐरोली. हे आपण लग्नाला गेलेलो तिकडचं. त्या बिल्डिंगचं काम चालू आहे ना. इकडे समोर पवई.
दहा मिनिटं घेऊन पळणार आहे, कारण मला पण जायचं आहे. आता सध्या भरती आलेली आहे. भाऊ बघा, मच्छीमारी सुरू करायची आहे. प्रफुल्ल भाऊ बोलता, आदरणीय प्रभाकर दादा नमस्कार, संध्या. प्रफुल्ल भाऊ बघा, कोणते बोट पाहिजे लवकर सांगा. आता सूर्याच्या ह्याच्यामुळे सगळं हे ब्लॅक अँड व्हाईट दिसतंय. रेल्वेचा आहे ब्रिज, पण आता सध्या अशी कंडिशन नाही, तिकडे जाऊ नाही शकत. सर्वात खालचा पुढे दिसतोय ना तो रेल्वेचा आहे. पाटला मोह कुणी नाथ नाही करायचा, फक्त पाटलानं करायचा. नेटवर्क नाही का तुम्हाला? ओके ओके प्रभाकर भाऊ, पण मला तर इकडे ओके आहे. आवाज येतोय ना माझा? प्रफुल्ल भाऊ आवाज येतोय की नाही? ये है Vashi Mankhurd bridge, Kim Facebook short. आता ऍक्च्युली रेल्वेचा आवाज येतो. हे जे रेल्वे आहे ना तिकडच्या त्या शेवटच्या ब्रिज कडून जाते, पण आता हे इथून आहे ना, इथून नाही जाऊ शकत. पाय बी घसरून पडलं की झालं, कल्याणच आहे. वाशी गाव. हो प्रभाकर भाऊ, आपण इकडे लग्नाला आलेलो ना, बघा ना ह्या समोरच्या बिल्डिंग, त्या वाशी गावामध्ये आलतो बघा प्रभाकर भाऊ. हे बिल्डिंगचं बांधकाम चालू होतं, ह्या बिल्डिंगचं बांधकाम चालू होतं ना.
आणि हा घाट आहे. ॲक्च्युली इकडं वाशी गावातले जे कोळी वगैरे आहेत त्यांचा दशक्रिया वगैरे करतात इकडे. कावळे बिवळे भरपूर आहेत इकडं, खायला भेटल म्हणून. प्रफुल भाऊ सपोर्टिंग कमेंट. प्रफुल भाऊ, तुझ्या सावलीखाली जो वाढतो तोच अमृताचा एक थेंब पितो. जो सर्व काही महादेवावर सोडून देतो तोच आयुष्यात अभिमानाने जगतो. जो आनंद जगण्यात आहे तो आनंद महादेवाच्या भक्तीत आहे. इकडं तुम्ही बघणार तिथपर्यंत समुद्र दिसत आहे. ॲक्च्युली हे ब्रिजमुळे आहे ना, पलीकडे जर गेलो तर तो न्हावा शेवा, हे शिवडी ते न्हावा शेवा तो ब्रिज दिसणार, पण आता तिकडे नाही जात आहेत. तो दिसतोय पण आता हे धुके इकडून आहे ना. आता हे का ती मागे बोट आहे ना, तिच्या पुढे आडू लाईनीत आहे, पण तो दिसणार नाही. एवढा आपला मोबाईल कॅमेरा झूम नाही होत. अजून एक दोन मिनिटं आणि मग घरी. ज्याचा नाथ भोलेनाथ तो अनाथ कसा काय असू शकतो. पण ह्या बोटी बऱ्याच बांधून ठेवल्यात. एक दिवशी बोटीवरती जाऊन हे करायचं. हा एवढा म्हणजे पहिला एवढं हे नव्हतं. हा घाट बांधलाय, मला नाव आहे बघा, स्वर्गीय मंजुळा सीताराम भगत दशक्रिया विधी घाट, वाशीगाव, नवी मुंबई. चार डिसेंबर दोन हजार चौदा डिसेंबर दोन हजार सातला हे केलंय आणि सुशोभीकरण केलंय तीन मे दोन हजार सोळा. आता हे काय इथं वरती आल्याच्या नंतर हे सगळं इकडून केबल बिबल जुना ब्रिज आहे. निकिता ताई नमस्कार. आलो होतो तुमच्या लाईव्हला, तुमचं हे चालू होतं रेसिपी, तवा बिवा ठेवला होता.
हो का? इथे हा समुद्र. वाशी, वाशी, वाशीचा जो आपला ब्रिज आहे ना, खाडी पूल. हे बघा. चला, हा जो जुना रस्ता आहे, ब्रिज जात नाही हो. काय मासे? नाही नाही नाही. हो का, हे इकडे मंदिर आहे आणि जे बसवले ते एकदम, हे बघा, कबूतर, कबूतर ना पारवे, हे टावर. इकडे चहापेक्षा जास्त कुठली गरम. ते दोन तीन महिन्यापूर्वी गाडी जळालेली आहे. हे हो का पूर्ण. प्रफुल्ल भाऊ बोलतात, मी राजकारण तर करत नाही, पण महादेव तुम्हीच माझे सरकार आहात. गेलेली वेळ परत कधीच येणार नाही. या बघा, इकडे सगळ्या गाड्या नुसत्या ढकलाढकलीची काम आहे. हा वाशीचा टोल नाका. भिकारी सुद्धा नशिबवान होतो ज्याच्यावर महाकाल कृपा करतात. बरं चला, आता काय थांबून वगैरे काही फायदा नाही इकडे. प्रफुल्ल भाऊ, प्रभाकर भाऊ, निकिता ताई, धन्यवाद. इकडे काय शूटिंग नाही घेऊ, ते सीशोरवरनं आलं पाहिजे. चला बाय. हा समोर रेल्वेचं रेल्वेचा ट्रॅक, तो समोर शेवटी दिसतोय ते खांबवाले रेल्वेचा ब्रिज आहे. एक दोन तीन चार पाच ब्रिज आहे सध्या. हो का, रेल्वे चालली आहे, दिसत असेल सर्वात शेवटच्या ह्याला.